मध्ये आपल्यासोबत आहेत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष संजय भाऊ चौरपगार. सध्या जे यात्रा चालू आहे आरक्षण बचावाविषयी, त्याविषयी आपण त्यांच्यासोबत थोडी चर्चा करूया. काय सांगू शकता?
आम्ही गावागावात जाऊन कोर्टानं जो निर्णय दिलेला आहे त्या कोर्टाने दिलेल्या निर्णयाची आम्ही प्रत्येक माणसाला, प्रत्येक नागरिकाला माहिती देत आहोत. कोर्टाने हा निर्णय, काही कामधंदा नाही आहे, लोक सर्व मजुरी करत आहेत, आजही 2 किलोचं अन्नधान्य घेत आहेत, म्हणून क्रिमिनल कसं काय लागू करता तुम्ही? ज्या आधी परिस्थिती सुधारली नाही तर तो क्रिमिनल तुम्ही लागू कसे करता? म्हणून लोकांना जनजागृती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
सर्व अमरावती जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे सध्या मोर्चा चालू आहे काय आघाडीचा?
हा जिल्हा पूर्ण महाराष्ट्रभर हे जनजागृती मोहीम आहे, हा अमरावती जिल्ह्यामध्ये नाही आहे. परंतु विशेष म्हणजे आम्ही मागच्या आठवड्यामध्ये मागासवर्गीय जे खासदार निवडून आलेले आहेत, राखीव मतदारसंघातून जे खासदार निवडून आले आहेत, पूर्ण महाराष्ट्रभर 9 खासदारांच्या घरासमोर आम्ही निदर्शने केले आहेत. त्या खासदारांना आम्ही 9 खासदारांना असं म्हटलं आहे की तुम्ही राखीव जागेवर किंवा अनुसूचित समाजातून तुम्ही निवडून गेलेले आहेत, तुम्ही हा प्रश्न संसदेत मांडला काय की आम्हाला कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे क्रिमिनलचा, क्रिमिनल म्हणजे गरीब आणि श्रीमंत याच्यात दरी निर्माण करून भाऊ जर श्रीमंत असेल दुसरा भाऊ जर गरीब असेल तर त्याला लाभच मिळणार नाही, कारण श्रीमंत आहे त्याला ठीक आहे, परंतु गरीब भावाला लाभ मिळणार नाही. याची माहिती तुम्ही संसदेत देऊन ज्या विचारला काय, तुमच्या नेत्याला तुम्ही असं ज्या विचारला काय, किंवा संसदेत हा ठराव घेतला काय, कारण न्यायालय म्हणते की आम्ही जर निकाल दिला तर तुमचं म्हणणं काय आहे, संसदेकडून तो रिप्लाय मागते न्यायालय, परंतु कुठल्याच प्रकारचा या 9 खासदारांनी रिप्लाय दिलेला नाही. त्यामुळे आम्हाला जनजागृती करणं आवश्यक आहे, लोकांना याच्या भावना, लोकांना याची माहिती देणं आवश्यक आहे, जेणेकरून लोक गावातून सह्या घेऊन SDMला, तहसीलदाराला पत्र देतील की आम्हाला हे क्रिमिनल लागू नाही आहे, आम्हाला हा कायदा, हा जो निकाल दिलेला आहे तो निकालच लागू नाही आहे, म्हणून प्रतिनिधींनी आमची बाजू संसदेत मांडावी म्हणून हे लोक सर्व लोक गावातून निवेदन देणार आहे, अशी आम्ही एक मोहीम राबवत आहोत.
काही लोकांचं असं म्हणणं आहे की बा जे आरक्षण जे धोक्यात आहे हे बा सध्या उडवाउडवीच्या गोष्टी चालू आहेत. हे
आरक्षण धोक्यात आहे, निकाल लागला, आरक्षण धोक्यात आहे उडवाउडवीच्या गोष्टी नाही आहे. त्या लोकांनी कोर्टाचा निकाल वाचवावा. 1 ऑगस्टला जो निकाल दिला कोर्टाने निकाल दिला, तुम्हाला फेसबुकवर व्हॉट्सअपवर दिसते, तुम्ही यूट्यूबवर किंवा तुमच्या याच्यावर गुगलवर सर्च करा की कोर्टानं दिलेला एक ऑगस्टचा निकाल, त्या निकालावर तुम्हाला पूर्ण कोर्टात जजमेंट दिसणार आहे, कोर्टाने काय जजमेंट दिला आहे. पण त्या जजमेंटाची माहिती जनतेपर्यंत पोहोचली नाही आहे. त्या जजमेंटाची माहिती आम्ही जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत दादा.
ठीक, धन्यवाद.